आज आम्ही नाडण गावातील मिराशीवाडी येथे उपस्थित आहोत आणि आज आपली नाडण गावातील बैठक संपन्न झाली. काल जो आमदार नितेश राणे यांनी प्रवेश दाखवला होता, असेच खोटे प्रवेश पूर्ण कणकवली विधानसभेमध्ये दाखवत आहेत आणि काही लोकांना बोलून एका बूथ प्रमुखसाठी ते नाडण गावात आले होते आणि त्यावेळी संतोष बाईत याचा पण प्रवेश तिथे दाखवण्यात आला होता. पण आज हा शिवसैनिक आहे आणि हा शिवसेनेमध्येच राहणार. या ठिकाणी ते उपस्थित आहेत, तेच तुमच्याशी बोलतील.
संतोष बाई, काल नितेश राणे आले होते, तर मित्राने माझ्या फसवणूक करून बोलावून घेतलं होतं आणि तिथे फोटो काढला. मी शिवसैनिक आहे, शिवसैनिकच राहणार.
आणि शिवसैनिक कधी बाहेर जाणार नाही, शिवसैनिक शिवसेनेबरोबरच आहे आणि बाळासाहेबांचा विचारांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे तो बाळासाहेबांच्या विचाराबरोबरच राहील. आणि हा देवगड शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तोच बालेकिल्ला अबाधित ठेवण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करतील.